विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिशा दिली आणि गाव कुसा बाहेर राहणारा बौद्ध समाज मित्रांनो आज प्रगतीच्या वाटेवर आहे, बौद्धिक विकासाच्या मार्गावर आहे. आज बौद्ध समाज डोक्याने विचार करतो, बुद्धीने विचार करतो, तर्कसंगत विचार करतो मित्रांनो. आणि आज गावामध्ये राहणारा पाटील म्हणून समजला जाणारा आमचा मराठा समाज आज उच्चवर्णीयांचा गुलाम आहे, धर्माचा गुलाम आहे, संस्कृतीचा गुलाम आहे. धर्माचा गुलाम असणं, संस्कृतीचा गुलाम असणं काही वाईट नाही, परंतु या उच्चवर्णीयांच्या संस्कृतीचा गुलाम आहे, जी उच्चवर्णीय व्यवस्था विषमतावादाचं जनक आहे. मित्रांनो, या उच्चवर्णीय व्यवस्थेला समता मान्य नाही, येथे भेद आहे आणि हा भेद नष्ट करण्याचं काम वारकरी साधू संतांनी केलं. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. परंतु मित्रांनो, हा वारकरी साधू संतांचा विचार आमच्या मराठा समाजाला मान्य नाही. मी केवळ मराठा समाजावर बोलतो आहे म्हणजे याचा अर्थ इतर जातींनी खुश होण्याचं कारण नाही. जी अवस्था मराठा समाजाची आहे तीच इतर जातींची आहे. या महाराष्ट्रामध्ये फक्त एक बौद्ध समाज जर सोडला तर इतर सर्व जातींची तीच अवस्था आहे जी मराठा समाजाची आहे. हे सर्व लोक या उच्चवर्णीयांचे गुलाम आहेत, मानसिक गुलाम आहेत, सांस्कृतिक गुलाम आहेत, धार्मिक गुलाम आहेत. मित्रांनो, आज जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवला आणि तो पडला जयदीप आपटे नावाचा एक उच्चवर्णीय, ज्याच्या मनामध्ये, ज्याच्या नसानसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल द्वेष भरलेला आहे. मुळातच या उच्चवर्णीयांना Chhatrapati Shivaji Maharaj मान्य नाही, त्यांचं वर्चस्व मान्य नाही, त्यांचं अस्तित्व मान्य नाही. परंतु मित्रांनो, करणार काय, पर्याय नाही. म्हणून मित्रांनो, यांना छत्रपती शिवाजी महाराजांना स्वीकारावं लागतं. आणि हे स्वीकारताना मग त्यांनी खोडी केली की छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु हा ब्राह्मण असला पाहिजे. आता मित्रांनो, आमचा मराठा समाज त्यावेळेस जागृत नव्हता, आमचा बहुजन समाज शिक्षित नव्हता, जागृत नव्हता. त्यावेळेस ब्राह्मणांनी लिहिलेल्या खोट्या कथा, खोटे संदर्भ या समाजाने वाचले, स्वीकारले. परंतु आता समाज जागृत झाला, संविधानाने हक्क आणि अधिकार दिले, शिकला, खरं वाचू लागला, समजू लागला, इतिहासाची चिकित्सा करू लागला आणि त्यावेळेस लक्षात आलं की हे रामदास वगैरे काही छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते. उलट रामदास स्वामींचा संबंध हा आदिलशहाशी होता. दादू कोंडदेव आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काहीही संबंध नाही हे सिद्ध झाल्यानंतर मित्रांनो, आता नव इतिहास हा समाज लिहू लागलेला आहे. मग मित्रांनो, अशामध्ये या लोकांनी आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना ॲक्सेप्ट केलं, परंतु आता रामदासाशिवाय, दादू कोंडदेवाशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांना ॲक्सेप्ट करणं या लोकांना जड जाते. अशामध्ये मित्रांनो, एकनाथ शिंदे सारखे लोक मुख्यमंत्री बनतात जे स्वतःला मराठा म्हणून घेतात. या एकनाथ शिंदेच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा जरी अपमान झाला तरी आमचे एकनाथ शिंदे असे खाली मान घालून गप्प बसतात. असे आमचे मराठे आहेत मित्रांनो. जर मुख्यमंत्री असणारा मराठा, नीट ऐका, जर मुख्यमंत्री असणारा मराठा जर या उच्चवर्णीयांच्या समोर खाली मान घालून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन करत असेल तर इतर सर्वसामान्य मराठ्यांची काय हालत आहे? आणि हा एकीकडे कोण हाके का बुके म्हणतो मराठ्यांच्या वर कोण आहे सांगा. अरे हाके, आमचा मराठा असणारा मुख्यमंत्री या उच्चवर्णीयांच्या समोर खाली मान घालून बसतो आणि तू म्हणतो की मराठा समाजाच्या वर कोण आहे? अरे हा पगडा आहे, तुला इतिहासच माहीत नाही. तू ना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचलेला आहेस, ना महात्मा फुलेंचं गुलामगिरी वाचलेलं आहे, ना शेतकऱ्यांचा असूड वाचलेला आहे, ना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं साहित्य वाचलेलं आहेस. महात्मा फुलेंच्या दृष्टिकोनातून तर माळी समाज हा मराठा समाजाच्या वरती आहे, त्यावर हाकेचं दाबाड उचलणार नाही. आणि लागला बोलायला. आणि हाके, महात्मा फुले म्हणतात धनगर समाज हा मराठ्यांच्या बरोबरीने आहे, धनगर समाज हा मराठ्यांच्या खाली नाही. ही मांडणी महात्मा फुले करतात. म्हणजे हाके, तुझा समाज मराठ्यांच्या बरोबरीने आहे, मराठ्यांच्या खाली नाही समाज रचनेमध्ये, हे महात्मा फुले मांडतात. आणि तो कोणत्या तोंडाने तुला जर महामानव कळले नाहीत, साधू संत कळाले नाहीत. मित्रांनो, मराठ्यांनो, खास करून मराठा समाजाला आव्हान आहे, कधी जागा होणार, कधी जागे होणार आहात? किती दिवस या गुलामीमध्ये खिचपडत पडत राहणार आहात? गावकुसाबाहेर राहणारा आमचा बौद्ध समाज आज बौद्धिक पातळीवर सर्व भारतीयांच्या वर आहे. केवळ महाराष्ट्र नव्हे, संपूर्ण भारतामध्ये आज सर्वात जास्त उच्च बौद्धिक पातळी बौद्ध समाजाने गाठलेली आहे, कारण त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या मार्गावर चार पावलं मार्गक्रमण केलेलं आहे. आणि आमचा मराठा समाज आजही त्या अंधारामध्ये खिचपडत खिचपडत पडलेला आहे. मग या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक वेळा नाही, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, हजारो वेळा जरी अपमान केला तरी या लोकांना काहीच वाटत नाही. उलट आमचा समाज, मराठा समाज या उच्चवर्णीयांचे पाय धुवून त्याचं तीर्थप्राशन करण्यात धन्यता मानतो. असा हा आमचा मराठा समाज आहे. कर्मकांडाच्या अंधश्रद्धेच्या नावाखाली आजही आमचा मराठा समाज या लोकांचा गुलाम आहे, गुलाम. राम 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 राम.